सीट बेल्ट शिवाय गाडी चालवायचीच नाही कधी.
सांगितलंय ना, मंदिरातून येताना कुठे
मेल्यामध्ये बाबूला जायचं, मेल्यामध्ये आम्हाला काही घेऊन जाणार नाही. कुठं जातोय?
नाही सांगायचं डायरेक्ट घेऊच नको.
काही घेणार मी. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉग मध्ये. आणि माझी एकच जोडीला आंघोळ झाली आज. आम्ही दोघांनी मस्त एक जोडीला आंघोळ केली. अजून कोणी सुटलं नाही घरामध्ये, आम्ही दोघंच जण उठलोय फक्त. आणि एक तेजू उठली आहे, तेजू करते देवपूजा, आम्ही करतो आता तयारी. सकाळी सकाळी साई उठलाय आणि गेम खेळताय दोघं जण बघा.
इकडं जाऊ ना साई, इकडं.
अरे कोणता गेम खेळताय पण तुम्ही? ओमा
सेम सेम गेम.
ए ओमा, मी आणि फक्त ओम आम्ही दोघंच जण मंदिरात आलो होतो. ओमचं पण दर्शन झालंय, मस्त वाटलं ना ओमा? ओमला येत आहे आळस, कारण की लवकर उठलाय सकाळी. चला चला मग आता जाऊया घरी. तो दुकानावर गेल्यानंतर तो थांबत नाही,
नुसतं घेत राहतो पैसे.
नुसता खर्च करतो तो. एक एक वस्तू घेतली ना मा की लगेच म्हणतो दुसरी वस्तू घेऊ, ही घेऊ, ते घेऊ, मग ते पण घेतो पप्पा.
मला टाकायचे.
तुम्ही ना नाही सांगायचं डायरेक्ट घेऊच नको ना.
नाही सांगितल्यावर तो कमी राडा घाली दुकानात. दुकानदार त्याचा ओळखी झालाय, तो दुकानदार म्हणतो ओम्या
ओमा ओमा.
हा झाले का पोहे?
तुम्हाला सांगितलंय ना, मंदिरातून येताना कुठेच थांबायचं नाही.
जाऊ द्या आता. फुलं बिलं घेतले होते का?
नाही
फुलं घ्यायचे, पान फुल व्हायचं देवाचे. पाणी बी टाकलं चालतं देवाला, तसं काही नाही. घ्यायचे असलं, सुट्टे पैसे असले घ्यायचे, सुट्टे असले का आता काल ती सोमवारी काल ती बेलपत्र भेटली त्यांनी नुसतं पाणी टाकलं तरी माफ करता मला.
मोड ना, तोडशील नाही तर मोडता मोडता.
बापारे बापारे, अरे मुलगा रे मुलगा रे, शाबास.
मस्त चहा आली आहे, पोहे आले मला खायला. आणि आमचे केळ्या चिप्स म्हणून आम्ही खातोय सकाळी सकाळी.
हे बघा.
ओ आप्पा पण बसले.
ए बाबा.
ओमने मला चहा दिली आहे. आ का मा बाय ओ कसा करतो ओम साई काय
कुस्ती.
तू?
ये.
अरे नका रे, नका, लागून जाईन रे ओमा. तो नुसता आंब्यावर लागलाय हा माणूस. हा सकाळी उठला की आता मला नकोय, आता नाही घेणार मी.
गेलं.
बघा, मला दिदी आहे का गुच्छ. मी रागावलो म्हणून मला दिदी, नाही तर मला देत पण नव्हता. लय चालू आहे पोरगा. आणि मला लागली आता भूक, जेवण करतो मस्त. आप्पा काही जेवायचं नाही म्हणतायत, त्यामुळे आई आणि मी जेवतो आता दोघं जण. साई, साई तू जेवला का नाही?
कोणीच नाही जेवलं.
ओमा तू जेवला का? तेजूने आणला आता जेवायला सगळ्यांना.
फक्त नाश्ता झालाय, फक्त नाश्ता झालाय.
आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला होता सकाळी पोह्याचा. आता वाजले 1 वाजला आता, त्यामुळे भूक लागली सगळ्यांना.
9 वाजता नाश्ता केलता.
आईने घेतले आपटायला ताट. <laughs>
आई पप्पा आता 9 वाजता.
ते तू बी आपट ना ताट, आई आपटते तसे. ए ओमा, हा बघा आणि आंबे खातोय आज दिवसभर आहे का.
मम्मी
मस्त फ्लावरची भाजी बनवली आहे.
माझी फेवरेट भाजी,
आता साईची फेवरेट भाजी ही फ्लावरची. ओमेची पण फेवरेट आहे. आमच्या घरात सगळ्यांचीच फेवरेट भाजी वाटते ही. माझी पण फेवरेट आहे. काय खेळताय तर तुम्ही? कोणता गेम खेळतायत? आ
पप्पा मी काय म्हणतोय, रवी काका आले असतील तर मी जातो, नाही आले असतील तर नाही जात.
तो केस असे कसे झाले ओमा?
झालंय
टेंगू आलंय कस काय रे?
बुकी टेंगून ते भीत लागली होती ना त्याच्यामुळे.
हा त्याच्याने या आईला उंदीर केवढा आहे ओमा. ओ बा, जाऊ नको त्याच्याकडे का, जाऊ नको,
कशाला
जाऊ नको.
चावता का?
मग
चावता.
काय करतोय ओमा असं?
खड्डा खोदतोय.
खड्डा खोदला जाईल का याच्याने?
काय काय
काहीतरी उठाठेवी करत असतो दिवसभर. काय रे बाबू, खेळायला आला तू? काही येतच नाही आमच्या घरी आता जास्त.
येतो पण रात्रीचे नाही येतो,
रात्रीचं काय नाही येत. हा ते पप्पा कुठे गेले?
रात्रीचे नाही येत, चालत होतो ना.
पप्पा कुठे गेले पण तुझे? आ तुंगारला का? येतो का आमच्या बरोबर? आम्ही चाललो गाडी फिरवायला. इकडे ये. आ
आता मी मेला जाणार आहे रात्री.
कुठे मेला भरलाय? कुठे भरलाय मेला?
वालीचे ते पुरा पुरा आम्ही विरारला जातो आणि इथं
हा अरे कुठं मेला भरलाय साई?
नाही.
आता बोलतो मेला भरलाय.
हा आपण विरारला जातोय ना, विरारला तिथं तो बाजार वालीव पुरा पुरा तिथं मेला आहे, मेला.
कुठं भरलाय? हा हा इथं कधी बघितला?
हा जात होतो तेव्हा विरारला.
अरे वा वा, मग जाशील तू आता मेल्यात जायचं बघ त्याला.
कुठे बंद
ह्या इथं रे वालीवच्या फाट्याजवळ.
वाली फाटा.
हा इथं वालीव बाजार भरतो ना तिथं बाजूला. बघ जायचं बोलतो मेल्यामध्ये, बाबूला जायचं मेल्यामध्ये. आम्हाला काही घेऊन जाणार नाही. त्याचे पप्पा तो आणि त्याची मम्मी जाणार आहे. हा काय बाबू? हा त्या गाडीवर येऊ असं. हिंदी पण बोलतो तू बाबू मध्ये मध्ये.
मराठी बोलले. गाडी उडून जाईल.
कोणाची?
आपली.
बाबू बसल्यावर कुठं हवेत उडेल का?
हा.
आता काय करून दाखवतो, कशी उचलतो. हा, तुझी भाषा समजत नाही मला, इकडे येतो पुढे. तर राज फिरायला फिरायला म्हणजे त्याला गाडीचा ट्रायल मारायचा राज. मी चाललोय आता वसईमध्ये. आम्ही सहज म्हणून असंच फिरायला, काही काम नाही आज, त्यामुळे सुट्टी असल्यामुळे पोरांना जाऊन येतो फिरून येतो मस्त. चला.
लोग तेरी बस की नहीं था, मेरा दिल भी जान तमाम पर कुछ नहीं है तो तुम्ही को चुपती कहता है आईना कितनी बड़ी बातचीत इंडस्ट्री पप्पा. अब चालू कर ले तिने, चालू कर ले टाकले.
पडलाय हो मा तुझा?
हा, इथं ठेवलाय आणि हे दोन.
कुठं टाकला? हा,
फेकला तो.
फेकला नाही रे अजून, तिथंच ठेवून दिलाय आपण तो दात. कुठं पडला होता आपला? अक्कलकोटमध्ये ना? नाही कुठं
नाही, अक्कलकोट, अक्कलकोटच्या थोडस.
रस्त्यानेच पडला होता ना कुठं तरी?
हा, रस्ता नाही.
नाही, मंदिराजवळ आपण दर्शन घेऊन आले ना, मग
हा मग हां
ते रूम सापडवत होते, रूम सापडवत होते रे.
तिथे लगेच त्यांना पाडून टाकला. नाही रे नाही, तुम्ही बसले होते ना तिथे व्हिडिओ ब्लॉग मध्ये असे
ब्लॉक मध्ये असेल.
रूम मध्येच पडला होता आपण, मग का आणून याच्या गाडीमध्ये ठेवला आहे. हो मा, मग तू आता घरी गेल्यानंतर उचल त्याला का?
नाही तर राहू दे दिले सामान.
आणली ना आपण आज. माहित नाही का तुला? घरूनच सांगितलं ना त्याला गाडीची ट्रायल घ्यायची म्हणून. राज आला, आम्ही राजला घेऊन गाडी शिकवण्यासाठी. तर आता राज गाडी चालवणार, आम्ही मी तिकडनं बसतो. बघा तुम्ही, दिवसापासून इच्छा होती की काका मला गाडी शिकवत नाही, गाडी शिकवत नाही.
अब
म्हटलं चला मला आपण एक सपोर्टर ड्रायव्हर होईल, आपण गाडी शिकवून जातो.
सीट बेल्ट लावू का? सीट बेल्ट
सीट बेल्ट शिवाय गाडी चालवायचीच नाही कधीच.
अरे यार,
थुकले ना
ठोकली टाकली नाही पण seat belt, without seat belt गाडी कधीच चालवायची नाही. पहिला एक्सपिरियन्स राजाचा पहिला म्हणजे.
सरळ आहे ना अंड्या?
हा बरोबर आहे, हा चालतंय. ते बाईला एवढं ओके बरं का, ते बाईला बी गाडी येत नाही एक तर पहिलेच. जाऊ दे, हळूहळू जाऊ दे, एकदम हळूहळू सोडा गाडी. हँडब्रेक काढला आणि गाडी चालवायला निघाला.
यात पण दिली.
हा चालतंय.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness.
तिला जमायला लागली थोडी थोडी गाडी. आता राज मस्त गाडी चालवतो.
If you wanna play tough and wanna hate this.
म्हणजे की हात थोडा थोडा सफा करावा लागेल थोडे दिवस चालवून चालवून, कारण की अजून म्हणजे एवढा एक्सपिरियन्स नाही आहे. फर्स्ट टाईम त्याने गाडी चालवली, पण चालवली म्हणजे मला आनंद वाटला की राजला गाडी जमायला लागली. ते बघा कसा बसलाय मध्ये. आणि आमचा ओम बघा कुठं पळतोय, त्याला का आनंद होतोय.
बघा इथं म्हणजे एरिया खूप मोठा आहे. असं म्हणजे वसईच्या बाहेर आहेत आम्ही. बघू शकता तुम्ही की म्हणजे असं एकदम हा खाडीचा एरिया म्हणतात त्याला. हा रूट जो आहे समोर जो रूट जाताना दिसतोय ना, तो कळंब बीचला जातो. कळंब बीचला जाऊन मग हा रस्ता हा इकडे वसईला जातो. हे बघा वसई, नाला सोपारा, विरार सगळं दिसतंय आपल्याला. ओ मग काय रे,
तिथं खड्डा आहे इथं.
मग खड्डे आहेत ना तिथं, कशाला कुदतोय तिथं?
उलट गलाटे मारे.
असं वाटतंय लॉनवर चालतोय काय, गवताळा भाग आहे, एकदम भारी वाटतंय जरा.
बाबा, उलट गलाटे मारू.
हे बघा इथं गाड्या शिकण्यासाठी लोक येतात. ही गाडी पण शिकाट माणसाची जी आहे आणि मस्त एकदम. नको हे असं नाही करू बेटा. तर चला मग आम्ही गाडी काढतो आता आमची आणि मी जातो पुढे. कुठं काय तर बघू. मी आजपर्यंत माझ्या गाडीच्या सनरूफमध्ये कधी निघालो नाही. मला लई इच्छा होते पण गाडी चालवणार कोण नाही, मग त्यामुळे निघायला चान्सच नाही. चलो मा कुठे, चल चल चला मग आम्ही निघतो आता. आता तुम्ही मार यांना काय आनंद होतो काय माहिती इथं. हे बघा आमच्या ओम्याला तर लय आनंद होतो या लॉनवर. हां बघा असा एकदम कडक झोपून गेलाय बेटा. काहीतरी ते इचुकाटे असतात त्याच्यात. नको बेटा उमा, काही कानामिनात काही घुसेल. चला चल उमा, बस थांबाव रे. आता मित्रांनो आम्ही चाललो आता घरी, कारण की आमची झाली गाडी शिकून आता राजची. आणि आता 2-3 वेळा चांगलीच शिकायला लागला. चला मग आम्ही निघतो आता घरी.
इथून आहे ना डायरेक्ट हात सोडून मी ब्रेक पकडलेला.
हां
डायरेक्ट मी ना असं पुढं थोडस घेतलं, हळूहळू घेतलं आणि मागे घेतलं, मग पुढे बस.
गाडी चालवत होता ना.
तुला गाडी यायला लागली डायरेक्ट टू व्हीलर, शाबास. घरी येताना रस्त्यातच भेटलं एक गार्डन, महानगरपालिकेचं गार्डन आहे. तिथं पोरांना घेऊन जाऊ म्हटलं, कारण की तिथं खेळण्यासाठी मस्त जागा असते, त्यामुळे पोरांना घेऊन आलो इथं.
काय रे साई?
हा तिथे खेळायचं ना तुम्हाला?
हा हा, चला.
ओमा तिथे खेळतो का इथं? ये बघतो, खेळायचं ना तुला?
हा.
चल मग. चला.
थोडं घेतलं आज भजे, भजे आणि खिचडी. जेवण आईने घेतलंय वाढायला. मस्त भजे आणि खिचडी आहे आज बनवलेली. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय. जमायला लागली. युटर्न मार बरोबर, हळूहळू हळूहळू मारायचे, गोल गोल टर्न खेळ. अशा टर्न मारून मारून जर गाडी शिकला ना तर एक मी पण अशीच गाडी शिकलो होतो.